स्वयंपाकघरातील या काही गोष्टी कधीही संपू देऊ नका. घरातील स्वयंपाकघर अशी जागा आहे जिथे घरातील सर्व सदस्य पोषण करतात. म्हणून किचन किंवा स्वयंपाकघरात कोणतीही प्रकारचे दोष आढळल्यास त्यांचा नकारात्मक परिणाम घरातील साऱ्या सदस्यांवर पडतो. वास्तूनुसार किचनमधून या काही गोष्टी कधीही संपू देऊ नका. या गोष्टी जास्तीच्या प्रमाणात आणून ठेवावे किंवा संपल्यावर लगेच आणावेत. 1. मीठ. मीठ आपल्या आहारात सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मीठ तर प्रत्येक घरात असतंच, पण कधी कधी मीठ संपल्यावर असे विचार करतो की
आतासाठी तर आहे, उद्या घेऊन येऊ आणि आपण संपूर्ण मीठ संपवून टाकतो. पण असे करू नये. मिठाला संपूर्ण संपवू नये. मीठ संपण्याच्या पूर्वीच घरात मीठ आणून ठेवावे. जर आपल्या घरात पुन्हा पुन्हा मीठ पूर्णपणे संपत असल्यास घरात नकारात्मकता येते. यामुळे वास्तुदोष लागतो, ज्याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवर अधिक पडतो. त्याचबरोबर घरात पैशाची चळवळ जाणवते. 2. हळद. हळद हा मसाला आहे जे अन्नाचे रूप सुधारून अन्नाचे सौंदर्य वाढवतं. हळदी शुभकार्यात आणि पूजेत वापरली जाते. भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. घरात हळद संपल्याने गुरुग्रहाचा दोष लागतो, म्हणून घरातून हळद कधीही संपू देऊ नये. जास्तीची हळद आणून ठेवावी किंवा संपण्याच्या पूर्वीच घरात आणून ठेवावी. घरातील हळद संपल्यावर मुलांचे लक्ष अभ्यासात लागत नाही. शुभ कार्यात अडथळे येऊ लागतात. घरात शुभ होण्यासाठी हळद कधीही संपू देऊ नका. 3. गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ सर्वात महत्त्वपूर्ण असतं, म्हणून गव्हाचं पीठ संपण्याच्या पूर्वीच घरात पीठ आणले पाहिजे. पण कधी कधी गव्हाचं पीठ पूर्ण संपतं. अशा परिस्थितीत आपण ज्या डब्यात पीठ ठेवता त्यामध्ये थोडे पीठ ठेवा, ते पूर्णपणे रिकामी करू नका आणि त्याच डब्यामध्ये गव्हाचं पीठ आणून ठेवा. घरातील पीठ संपल्यावर आपल्याला मान सन्मानाचं नुकसान संभवतो. 4. तांदूळ. तांदूळाचा उपयोग अन्नाबरोबर पूजेमध्ये देखील होतो. अक्षता. अक्षतेमुळे कोणतीही पूजा अपूर्ण असते. घरात तांदूळ संपल्यावर शुक्रग्रहाचा दोष लागतो. शुक्रग्रहाचा भौतिक सुख समृद्धीचा घटक मानला जातो, म्हणून घरात तांदूळ कधीही संपू देऊ नये. घरात नेहमी तांदूळ असल्याने घर धनधान्याने भरलेले असते.